शिवसेनेच्या नाकात बोट घालून केस ओढणे, काँग्रेसवाल्यांनी हे पटतं का बोट, हे अगदी चूक आहे. सगळे जणांचा मागचा इतिहास एकमेकांबरोबर राहिल्याचा आहे. आता त्या गुजरातचा एकमेयाचा किती फायदा झाला, आणीबाणी उठण्याचा इतिहास जो काय असेल त्याच्यामध्ये तुम्हाला गुजरातला नंबर 1 द्यावा लागेल, कारण तिथं आम्ही सगळे बाहेर अंडरग्राऊंड असायचो आणि तिथं ओव्हरग्राऊंड असायचो. तर कदाचित भाजपची ही जी नवीन आणीबाणी आता मोदी आणि शहांची, त्याच्या विरोधाचं कुरुक्षेत्र महाराष्ट्रात निर्माण होईल आणि हे ह्या सरकारमुळे होईल.
नक्की.
आम्ही बोलू तर शकू, आता NRCला विरोध करायचा आहे, यांच्या राज्यात यांनी गोळ्याच घातल्या असत्या, काठ्या मारल्या असत्या. आम्ही आता निदान इथं मोर्चे तरी काढू शकू ना, ही हवा तर मिळेल. आणि त्याच्यामध्ये मला खात्री की शिवसेना वेगळं काही करणार नाही.
नक्की.
म्हणून जनमोर्चाचं जे सरकार आहे तसं आता भाजपच्या विरोधातल्या शक्तींचं हे सरकार आहे, हे लक्षात घ्या. आणि हे हिंदुस्थानात फैलावणार आहे. आता तुम्हाला झारखंडमध्ये याचा परिणाम दिसेल. तर ही वेगळी हिस्टॉरिकल प्रक्रिया आहे, हे आपण कधी विसरता कामा नये.
नक्की. भाजपच्या विरोधात आलेले सगळे पक्ष आहेत आणि म्हणून ते सत्ता स्थापन करण्यासाठी तयार होतील.
ते असं साधं सत्तेचं आणि तुला मला असं नाहीये.
कुमार सप्तर्षी धन्यवाद. महाजन, आपण बोलत होतात.
नाही, त्यांनी नाव घेतलं म्हणून सांगितलं पाहिजे.
कुमार सप्तर्षींनी भाजपाबद्दल खूप वाईट विधानं केलेत, मला वेळ द्या तुम्ही.
मी जरी मध्यमवर्गीय असलो तरी सत्ता म्हणजे काहीतरी पाप आहे.
होय, नक्की नक्की
सत्ता नाही, त्यांनी माझं नाव घेतलं म्हणून मला बोलावं लागेल. मी जरी मध्यमवर्गीय असलो तरी सत्ता म्हणजे पाप आहे, सत्ता म्हणजे काहीतरी जुगार आहे, सत्तेवरचे सगळे दारुडे असतात, हा माझा बिलकुल समज नाही. उलट माझा समज असा आहे की सत्तेवर जाणं आवश्यक एवढ्यासाठी आहे की सत्तेच्या आधारे आपल्याला देश, राज्य, समाज, आपलं गाव यांच्यासाठी काहीतरी कॉन्ट्रीब्युशन करता येतं, म्हणून सत्तेवर गेलं पाहिजे.
मला माहिती आहे, ते मला माहिती आहे, मी उदाहरण सांगितलं.
नक्कीच नक्कीच. आणि तेच म्हणत होते कुमार सप्तर्षी सुद्धा तेच म्हणत होते. भांडारी, आपण आपलं बोलणं पूर्ण करा.
असं आहे, कुमार सप्तर्षी भाजप द्वेषाने किती आंधळे झालेत याचं प्रदर्शन पुन्हा पुन्हा ते करतायत. गेल्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्रात भाजपच्या नेतृत्वाखालचं सरकार असताना असंख्य मोर्चे निघाले. कुठल्याही मोर्चावरती लाठी मार सोडा काही झालं नाही, एकही माणूस जखमी झाला नाही, काही झालं नाही. सगळ्या आंदोलनांना लोकशाही पद्धतीने सरकारने सामोरं जाण्याचं काम केलं, आंदोलकांशी चर्चा करून प्रश्न सोडवले. आणि काँग्रेसच्या आणि तुमच्या सगळ्या मित्रपक्षांच्या राजवटीमध्ये किती लाठी हल्ले, किती गोळीबार झाला याचे इतिहास काढता येईल.
गुजरातच्या जनता पार्टीचा उल्लेख तुम्ही करताय. गुजरातमध्ये जनता पार्टी कशाला, मोरारजीभाईंच्या नेतृत्वाखाली जनता पार्टीचं सरकार आलं, त्यात सुद्धा आम्ही होतो, पण ते जनता पार्टीचं होतं.
नक्की
ही मंडळी काँग्रेसमधून बाहेर पडली होती, काँग्रेसमध्ये नव्हती. त्यामुळे आपल्या सगळ्या द्वेषाला तत्वज्ञानाचा मुलामा देण्याचा प्रयत्न आता करू नका कुमार सप्तर्षी. द्वेष तर द्वेष व्यक्त करा, द्वेषाला तत्वज्ञानाचा मुलामा देऊ नका.
नक्की. खरं तर सत्ता संघर्ष अंतिम टप्प्यामध्ये आलाय का या अनुषंगाने आपण सगळे बोलत होतो.
मग हुकुमशाही मान्य करू.
सर, अगदी कमी वेळ उरलेला आहे, तुम्ही शेवट अगदी थोडक्यात शब्दांमध्ये काय कराल? खरंच कमी कालावधी उरला असं जे आपण म्हणतोय, खरंच काही दिवसांमध्ये हा सगळा तिढा सुटेल असं वाटतंय का?
नाही, तिढा सुटायलाच पाहिजे, कारण ज्या पद्धतीने दिवस लांबत चाललेले आहेत आणि आपण पाहिलेलं आहे की आज जवळपास एक महिना होत आलेला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण शेतकऱ्यांचे मुद्दे आहेत, सर्वसामान्य माणसाचे मुद्दे आहेत, एकूणच.
अरे पुस्तकीच झाला बाबा.